हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला रताळ्याचे पापड कसे करायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. तर हे पापड मी फक्त एका रताळ्यापासून बनवलेले आहेत. तर एका रताळ्यापासून 30 ते 40 पापड तुम्ही अगदी सहज बनवू शकता आणि पापड पण खूप छान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे पापड तुम्ही उपवासासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक रताळ घेतलेला आहे आणि हे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला रताळ्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकता. तर इथं मी पूर्ण रताळ्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचे एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि याचा काही जो खराब भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. नंतर आपल्याला हे पूर्ण रताळे पाण्यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आहे. तर आपल्याला आता हे छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे बघा, मी इथं 3 पाण्याने रताळे छान धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. नंतर आपल्याला एका कढईमध्ये 2.5 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी इथं 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. नंतर रताळे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. नंतर हे आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण रताळ्याची पेस्ट गाळणीने गाळून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपलं पाणी पण छान गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामधलं थोडंसं अर्धी वाटी पाणी काढून घेऊया. नंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. नंतर अर्धा चमचा लाल मिरचीची चटणी घालून घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. तर हे सर्व तुम्ही आवडत असेल तर घालू शकता, नाही तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त मीठ घालूनसुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. तर इथं 10 मिनटं झालेले आहेत. तर आता हे पाणी आपल्याला वरचं वरचं पाणी पूर्ण याचं काढून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जे वरचं पाणी असते ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि याचा जो स्टार्च असतो त्याचे आपल्याला पापड बनवायचे आहे. तर हे आपण चम्मचने एकदा मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपल्या पाण्यालासुद्धा छान उकळी आलेली आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे लगेच एका मिनिटातच घट्ट व्हायला सुरुवात होते. हे पापड बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, लगेच आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, लगेच एका मिनिटातच हे पूर्ण घट्ट झालेलं आहे. तर हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर याचे पापड आपण थंड झाल्यावर सुद्धा टाकू शकतो, लगेच नाही टाकले तरीसुद्धा चालतील. तर इथं मी एक प्लास्टिक घेतलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकून याचे गोल गोल पापड बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण पापड टाकून घेत आहे. तर हे बघा, असे मी इथं पूर्ण पापड टाकून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे आहेत. तर हे पापड एका दिवसामध्ये सुकून जातात. तर हे बघा, 4 ते 5 तासामध्ये आपले पापड छान सुकलेले आहेत आणि हे पापड बनवण्यासाठी आपण एकही थेंब तेल वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे पापड अजिबात चिटकत नाही आहेत. किती सोप्या पद्धतीने निघत आहे तुम्ही बघू शकता आणि किती छान झालेले आहे. तर हे पापड तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. तर हे बघा, इथं मी पूर्ण पापड काढून घेतलेले आहेत. तर हे पापड खायला पण खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.